Audio Jungle.
या या इकडे या.
तसं तर आता या प्रोग्रामबद्दल सरांनी फार उत्तम, याच्यानंतर माझा नंबर येतोय तर खरं तर गरज नव्हती, पण ठीक आहे. सर्वप्रथम सबसे पहले तो मैं काबरा सर का बहुत बहुत धन्यवाद देना चाहूँगा और साथ ही में ये आरबीआई ने ये जो प्रोग्राम ऑर्गेनाइज़ किया है, हमें इनवाइट करने के लिए बहुत बहुत धन्यवाद. ये प्रोग्राम अपने आप में बहुत इम्पोर्टेंस रखता है सभी सिटीजन्स के लिए. कुछ जो इनिशिएटिव जो छत्रपति संभाजीनगर ब्रांच ऑफ आईसीएआई करता है, वो मैं आपके सामने रखना चाहूँगा. जैसे कि हम पूरे साल भर में फॉर ऑडिट के लिए तो हम सेमिनार्स ऑर्गेनाइज करते ही हैं, बट कॉमन पब्लिक के लिए भी हमारे कुछ प्रोग्राम्स होते हैं, जैसे कि टैक्स क्लिनिक हो गया, उसमें कैसे रिटर्न्स भरने हैं उसके बारे में हम बताते हैं. And at the same time ये जो डिजिटल फ्रॉड, साइबर फ्रॉड्स हो रहे हैं, उसके बारे में भी हम कॉमन पब्लिक के लिए प्रोग्राम्स लेते हैं. टाइम टू टाइम प्रोग्राम्स होते हैं हमारे. महीने के प्रोग्राम का हमारा शेड्यूल जाता है, उस हिसाब से हमारे सारे प्रोग्राम्स हम यहाँ पे ऑर्गेनाइज करते हैं और कॉमन पब्लिक के में इसका अवेयरनेस देते हैं. और नेशनल लेवल पे जो हमारे फाइनेंशियल टैक्स लिटरेसी प्रोग्राम्स हैं, वो भी हमने कमिश्नर ऑफ पुलिस संभाजीनगर यहाँ पे हमने लिया है. Then Airport Authority of India, यहाँ पे भी हमने फाइनेंशियल टैक्स लिटरेसी का प्रोग्राम ऑर्गेनाइज करके कल ही हमारी सर के साथ और एक बात हुई, उनके साथ और एक प्रोग्राम हम financial tax literacy and investor awareness programs ये हम रेगुलरली लेते हैं, ताकि पब्लिक में इसका अवेयरनेस रहे कि कहाँ फ्रॉड हो रहा है, कैसे हमें इस फ्रॉड से बचना है. काबरा सर ने कुछ एक डेटा बताया था कि 9 लाख से 10 लाख ये कंप्लेंट आ रही है ओम्बड्समन के पास में. तो मैं आरबीआई का ये एनुअल रिपोर्ट देख रहा था 21-22 का, उसमें जैसे कि नवंबर 21 में ये ओम्बड्समैन का कंप्लेंट का पोर्टल चालू हुआ था, तो उस साल की अगर कंप्लेंट्स देखेंगे तो 4,21,000 कंप्लेंट्स उस पोर्टल पे आई थी, 4,21,000. और उसमें से तकरीबन 20% कंप्लेंट्स जो है वो प्राइमरी इसमें ही रिजेक्ट हो गई। तो उसका रीज़न ये है कि अवेयर नहीं थे लोग, कंप्लेन कहाँ करना है। डायरेक्टली आरबीआई को ही कंप्लेन कर दिया है instead of going to the banks. तो ये कंप्लेंट्स थी उसके अंदर। फिर कुछ कंप्लेंट्स ऐसी थी जो रूल्स है ओम्बड्समैन के कंप्लेंट्स करने के, उस रूल के बाहर की कुछ कंप्लेंट्स थी कि ये कंप्लेन वो पर्टिकुलर रूल में नहीं बैठती है। तो ये सब जाने के बाद एट the end जो परसेंटेज निकला, कुछ 25 या 28% कंप्लेंट्स थी जो कि एट the end solve की गई थी आरबीआई की तरफ से। And being that first year, उस साल में ये 28% really commendable job from the RBI. So एक बार आरबीआई के लिए उसके लिए बहुत बहुत तालियां होनी चाहिए कि उन्होंने ये फर्स्ट ईयर में 28% का जो टारगेट अचीव किया है ओम्बड्समैन के कंप्लेंट सॉल्व का, अपने आप में काबिल तारीफ है।
तर SBIचे जे पॅन इंडिया कस्टमर सर्व्हिसेसचे GM आहेत श्री गुप्ताजी, मनोज गुप्ताजी त्या ठिकाणी होते आणि आम्ही नंतर सर्वजण एकदा बसलो आणि ही काही जी सूचना आहे की तुम्ही कस्टमर मीटिंगच्या संदर्भामध्ये ब्रांचकडून एक डिजिटल मेसेज गेला पाहिजे किंवा त्यांच्या ईमेलवर किंवा रजिस्टर्ड मोबाईलवर एक मेसेज गेला पाहिजे. तर त्या संदर्भात हा जो काही प्रस्ताव आहे हा सगळ्यांच्याच विचाराधीन आहे आणि ह्यावर काही दिवसातच कार्यवाही होईल आणि ब्रांच लेवल कस्टमर मीटिंगच्या संदर्भामध्ये सगळ्या कस्टमर्सला तो मेसेज पोहोचवण्याचा प्रयत्न राहील. त्या संदर्भात जी काही प्रक्रिया आहे ती पूर्ण करण्याचा सध्या प्रयत्न सुरू आहे आणि ते लवकरच होईल. कारण हा जो काही प्रश्न आहे हा बऱ्याच ठिकाणी सांगितला जातो की कस्टमर मिटिंगचा आम्हाला मेसेज येत नाही. ठीक आहे. दुसरा प्रश्न राहिला राजे भोसले साहेब, तुम्ही जे विचारलं की इन्शुरन्सच्या संदर्भात कारवाई करता येईल का, तर ते डोमेन वेगळं आहे. जसं आरबीआय ओम्बड्समन बँकिंग ज्या आरबीआय रेग्युलेट करते त्या संदर्भात आहे, तर there is Insurance Regulatory Development Authority of India IRDAI, ज्यांचं पण एक सेपरेट ओम्बड्समन आहे. त्या ओम्बड्समनकडे तुम्ही त्यासाठी सांगा की आमचं बेसिकली ज्युरिस्डिक्शनच वेगळं पडतं. ठीक आहे. त्यानंतर सरांनी जो काही क्वेश्चन विचारला होता की डिजिटल संसाधनामध्ये जे काही फ्रॉड्स होत आहेत त्यासाठी काही वाढत आहेत, त्यासाठी काही मॉनिटरिंगसाठी काही उपाययोजना आहेत का? हो, निश्चित आहे. फ्रॉड मॉनिटरिंग सेल आहे, जे की डिपार्टमेंट ऑफ फायनान्शियल सुपरविजन आणि फ्रॉड मॉनिटरिंग सेल आणि एक INUIFD म्हणून आहे, बेंगलोरला एक संस्था आपण स्थापन केलेली आहे. तर ह्याच्या संदर्भामध्ये प्रत्येक महिन्याला मीटिंग होत असते आणि किती फ्रॉड्स होत आहेत आणि त्याचं काही स्वरूप काय आहे आणि त्याची प्रणाली काय आहे ह्याच्यावर त्या ठिकाणी सविस्तर चर्चा होऊन जो अहवाल आहे तो देखील प्रकाशित होत असतो. भारत सरकारने आणि RBIने प्रत्येक ट्रान्झॅक्शनचा आता वर्गवारी केलेला आहे. ते 5 करोडच्या वरचे जे काही ट्रान्झॅक्शन त्याला लिगल एंटिटी आयडेंटिफायर देखील आपण दिलेला आहे. छोट्या छोट्या गोष्टीतून त्या प्रयत्न होत आहेत. जे फ्रॉड्स होतात दैनंदिन जीवनामध्ये, ज्याची आपण व्याप्ती बघतो की जसं की इंदानी साहेबांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं की एवढे एवढे फ्रॉड झालेले आहेत आणि याचं क्वांटम एवढं आहे. हे मॅक्सिमम फ्रॉड आहेत ना इंडिव्हिज्युअल सोबत होतात आणि जे काही मॅक्सिमम फ्रॉड झालेले आहेत ते कुठल्या तरी प्रकारे चुकीच्या लिंकवर क्लिक केल्यामुळे झाले किंवा काहीतरी चुकीचं त्यांना आमिष दाखवलेलं होतं. तर ही प्रणाली सुधारण्यासाठी प्रयत्न सुरूच आहेत. पण मी जेव्हा माझ्या सुरुवातीला प्रास्ताविकमध्ये देखील सांगितलं होतं की भारत हा एकच असा देश आहे ज्या ठिकाणी ड्युएल फॅक्टर ऑथेंटिकेशन आहे. तुमचा मोबाईल पासवर्ड आणि तुमचा जो त्या पर्टिक्युलर UPI ॲपचा पासवर्ड आहे आणि ते डिव्हाइस बाइंडिंग पण केलेलं आहे, त्याच्याशिवाय तो ट्रान्झॅक्शन पूर्ण होणार नाही. काही काही बँकांनी त्यापुढे जाऊन प्रोफाईल पासवर्ड देखील तयार केलेला आहे, म्हणजे ट्रिपल ऑथेंटिकेशन काइंड ऑफ त्या ठिकाणी झालेलं आहे. तर आपण त्यामध्ये वाटचाल करत असताना हे फ्रॉड्स होऊच नाही हाच प्रयत्न आहे. पण मी परत एकदा सर्वांना सांगतो की आपण देखील दैनंदिन जीवनामध्ये जागरूक राहावं, सतर्क राहावं आणि आपलं ट्रान्झॅक्शन करताना थोडं सावधान राहावं. उरला प्रश्न संभाजीनगरमध्ये प्रोग्राम करताना ही जी काही उपस्थिती आहे, तर ह्या महिन्याची थीम होती सेल्फ एम्प्लॉईड आणि MSME साठीचा. नुकताच एक RBIचा प्रोग्राम झालेला होता आणि मार्च एंडिंग आहे. आम्ही खूप प्रयत्न केले बँकांना पण यामध्ये इन्व्हॉल्व करण्याचे, परंतु प्रत्येकाने काहीतरी एक मार्च एंडिंगचं त्यांचं त्यांचं इंटरनल टार्गेट आहे. सो निश्चितच तुमचा जो काही उत्साह आहे, तुमची जी काही इच्छा आहे, अपेक्षा आहे आणि तुम्ही जे काही सहकार्य आम्हाला करत आहात, Institute of Chartered Accountant of India ICAIचे जे काही लोकल बॉडी मेंबर आहेत, सेंट्रल काउन्सिल मेंबर आहेत आणि मराठवाडा चेंबर ऑफ कॉमर्स आणि संभाजीनगरचे जे काही सगळेजण जाणकार नागरिक आहात, त्यांचा हा उत्साह आमचे जे लोकपाल आहेत संजय कुमार सर त्यांच्यापर्यंत नक्कीच पोहोचवला जाईल. आणि मी आपल्या सर्वांना अत्यंत प्रामाणिकपणे आश्वस्त करतो की येणाऱ्या 6 महिन्याच्या कालावधीमध्ये एक टाउन हॉल मीटिंग व्यापक प्रमाणामध्ये या ठिकाणी नियोजन करून घेण्यात येईल. त्याला आपण सर्व माझे जे काही मीडियाचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत, मला त्यांचं देखील खूप जास्त मनापासून आभार व्यक्त करायचे की त्यांनी देखील आज आपला वेळातला वेळ या ठिकाणी काढला. मी त्यांना देखील एक मीटिंग घेऊन आपल्या सर्वांच्या सहकार्यानं बार काउन्सिलला पण, राजू भोसले साहेब तुम्ही पण त्यामध्ये आहात, आपण सर्वजण आमचे इन्शुरन्सचे माजी अधिकारी आहेत त्यांनी जे देखील एक पोटतिडकीनं त्यांची तळमळ व्यक्त केली. मी आपल्या सर्वांना लूपमध्ये ठेवून आपल्या सर्वांच्या समवेत एक मीटिंग घेऊन आपण एक व्यापक स्वरूपामध्ये मोठा कार्यक्रम एकनाथ रंगमंदिर या ठिकाणी होईल एवढा मोठा कार्यक्रम करण्याची RBI ombudsman तयारी दाखवत आहे. आपल्या सर्वांच्या सहकार्यानं हा प्रोग्राम त्या ठिकाणी घेतला जाईल याची मी तुम्हाला खात्री देतो आणि आश्वस्त करतो. रिझर्व्ह बँक ओम्बड्समन कार्यालय मुंबई 2 यांच्यातर्फे बँकिंग ओम्बड्समन स्कीम 2021च्या संदर्भात जनजागृती करण्यासाठी छत्रपती संभाजीनगर येथे सेल्फ एम्प्लॉईड आणि मायक्रो एंटरप्रिनियर्स ह्यांची एक कार्यशाळा आज 25 मार्च रोजी घेण्यात आली आहे. ह्यामध्ये आम्ही सर्व जे काही पार्टिसिपंट्स आहेत त्यांना आव्हान केलं की त्यांच्या ज्या काही बँकिंग व्यवस्थेसंदर्भातील तक्रारी असतील तर त्यांनी सर्वप्रथम त्यांच्या बँकांना सांगावं. बँकेला तक्रार केल्यानंतर, लेखी तक्रार केल्यानंतर 30 दिवसाच्या आतमध्ये जर त्यांना समाधानकारक उत्तर मिळालं नाही किंवा बँकेने दिलेल्या उत्तरावर जर त्यांचं समाधान झालं नाही तर त्यांनी बँकिंग ओम्बड्समन कार्यालयामध्ये तक्रार दाखल करावी. तक्रार दाखल करण्यासाठी आमची वेबसाईट आहे, पोर्टल आहे cms.rbi.org.in, या ठिकाणी ते तक्रार दाखल करू शकता किंवा आमचा एक हेल्पलाईन नंबर आहे 14448, या ठिकाणी ते देखील तक्रार कशी करायची किंवा जे काही आपण तक्रार केलेली आहे त्या संदर्भात माहिती मिळवू शकता. आणि आमचा जो ईमेल ID आहे तो crpc@rbi.org.in हा आहे. तर आपण बँकेच्या संदर्भातल्या तक्रारी बँकिंग ओम्बड्समन कार्यालयमध्ये करण्यासाठी हे जे काही पोर्टल आहे ह्याचा आपण उपयोग करू शकता. धन्यवाद.